आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये मागील वर्षी 27/8/2023 रोजी मंगल बाजार परिसरामध्ये जातीय दंगल झालेली होती. त्या जातीय दंगलीमधले मुख्य आरोपी ज्यांच्यावरती जातीय दंगल घडवणे तसेच जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल होते. तर त्यांचे नावं शेख अरबाज उर्फ टी बाबा तसेच शेख तन्वीर उर्फ तन्नूलाला यांच्यावरती MPD अंतर्गत 1 वर्ष स्थानबद्धतेची कारवाई सदर बाजार पोलिसांकडून करण्यात आलेली आहे. नुकतेच माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी ते स्थानबद्धतेचे आदेश मंजूर केलेले होते. दिनांक 22/1 रोजी राम मंदिर सोहळा हा आपल्या जालन्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. या सोहळ्याच्या पूर्वी आणि नंतर जालना शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना संवेदनशील भागामध्ये मोदीखाना, मंगल बाजार या ठिकाणावरून गस्तीदरम्यान 3 तलवारी, 2 धारदार चाकू व 1 कोयता हा हस्तगत करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण 5 आरोपी होते. तसेच वीरशैव गवळी समाजाचं मंदिर आहे, या मंदिरातही चोरी झालेली होती. तर या मंदिरातील सर्व मुद्देमालासह चोराला पोलिसांनी 24 तासाच्या आतमध्ये ताब्यात घेऊन संपूर्ण मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री नरोडे साहेब तसेच आमच्या DBच्या सर्व स्टाफनी केलेली आहे. 5 जणांमध्ये नुकताच मागच्या महिन्यामध्ये गणेश नेत्रालय या ठिकाणी एक रॉबरीचा प्रकार झाला होता. त्यामधील एक आरोपी मोहम्मद सिद्दीकी हा नुकताच आत्ता जामिनावरती सुटून आलेला होता आणि 2 दिवसापूर्वीच तो सुटून आल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे शस्त्र मिळाली होती आम्हाला पेट्रोलिंगच्या दरम्यान, त्यालाही या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.